आव्हाड साहेब, ज्या प्रकारे नागपुरात तोडफोड झाली, आंदोलन झाले, नेमकं काय वाटतं तुम्हाला? कोण या मागे असेल?
महाराष्ट्राला बदनाम करण्याचा जो कटकारस्थान रचला जात आहे त्याच्यातला हा भाग आहे.
याचे धनी कोण आहे? पण बोलवी ते धनी, करवी ते धनी कोण आहे?
हे पोलिसांनी शोधायला पाहिजे. हा इंटेलिजन्सचा फेलियर आहे. ज्या शहरात मुख्यमंत्री राहतात, ज्या शहरात केंद्रीय मंत्री राहतात, त्या शहरात आणि त्या केंद्रीय मंत्र्यांच्या घराजवळच्या भागामध्ये अचानक दंगल पेटते, एका चादरीवरनं दंगल पेटते, ती चादर तिथे राहतेच कशी काय? मला आठवतं, मला माहिती आहे की एखादा पुतळा जाळला आंदोलनाच्या दरम्यान तर पहिल्यांदा पुतळा गायब केला जातो, ती कुठलीही निशाणी नको, वाद नको. ती चादर राहते कशी काय? हे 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 दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळे सगळं घडलं ना. पोलिसांना जबाबदार धरायचं की नाही? पोलिसांनी आपली जबाबदारी पार पाडावी ना.
या संपूर्ण प्रकरणामध्ये या
महाराष्ट्र हत्यार करण्याचा प्रयत्न होतोय का? औरंगजेब मुद्द्यावर महाराष्ट्र हत्यार.
महाराष्ट्र पेटवण्याचं काम आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, औरंगजेब नाही, तुम्हारे जेब के ऊपर ध्यान दो. औरंगजेबला पुढे करून तुमचा जेब, तुमचा खिसा व्यवस्थित कापला जातोय तो बघा.
जी अंबादास दानवे असं म्हणाले की गेले 2 ते 3 महिने झाले आहेत की महाराष्ट्र पेटवण्याचे प्रयत्न जाणीवपूर्वक केले जात आहेत.
हे मी दररोज बोलतोय.
नितेश राणे मात्र, नितेश राणेंच्या पण नावाचा त्यांनी उल्लेख केलेला होता, पण नितेश राणे मात्र असं म्हणताय की जे विरोधक बाहेर माझ्या नावाने किंवा माझा राजीनामा मागतायत, सभागृहामध्ये एकही माणूस का बोलत नाही?
मला कोणाच्या नावाचा उल्लेख नाही करायचा. साहेब, बाहेर राजीनामा मागतात वगैरे. खरं तर कॅबिनेट मिनिस्टरनी काय बोलावं ह्याला मर्यादा आहे. तो कॅबिनेट मधला एक भाग आहे. Cabinet is a collective responsibility, सामुदायिक जबाबदारी. त्यामुळे एखाद्या कॅबिनेट मिनिस्टरनी बाहेरून उटपटांग बोलावं आणि मग माझ्याबद्दल तुम्ही हाऊसमध्ये बोला, काय गरज आहे बोलायची?
पण आता तरी या प्रकरणानंतर त्यांच्या अशा वक्तव्यांना चाप बसेल असं वाटतं का?
महाराष्ट्र जोपर्यंत सगळ्या जिल्ह्यांमध्ये आग लागत नाही तोपर्यंत हा शांत होणार नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आगी लागतील, त्यांच्या मनाप्रमाणे होईल, पोलीस त्यांना सहकार्य करतील आणि मग हे प्रकरण शांत.
तुमचं म्हणणं आहे की पोलीस सुद्धा या प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात?
कालच्या प्रकरणावर तर सिद्ध झालं की पोलीस तेच करतायत. ती चादर तिथे पडली, आग लागलेली चादर होती, ती उचलून बाहेर काढली असती ते दंगल झालीच नसती.
नागपूर दंगली प्रकरणी दोषींवर अशी कारवाई केली जाईल की त्या दोषींना पाकिस्तानमधला आपला अब्बू यादी.
असे हे पाकिस्तान, अब्बू टब्बू, अफगाणिस्तान तेवढंच करा यार. आपल्याला आता महाराष्ट्रात काय दुसरा विषयच नाहीत ना.
म्हणतात आहे की अबू आझमी ज्या पद्धतीने औरंगजेबाचं सहकार्य करतात, त्यांची कारवाई करतात आहे, त्यांना
कोण?
विदेश
अहो, करा निलंबन करा, लोकशाही पायदळी तुडवा, त्यांना घरी बसवा, त्यांना काढून टाका, काय फरक पडतो?
ट्रकभरचे दगड आलेले आहेत, ते कुठून आले याच्यावर कारवाई करू.
ट्रकभर दगड आणून ठेवण्यात आलेले होते एकाच
पूर्वनियोजित करण्यात आला.
अहो, तर माझं म्हणणं ट्रक भर दुर्घटना आली होती, चला आली होती. तुमचं इंटेलिजन्स काय करत होतं? तुमचे पोलीस काय करतात? एवढी मोठी दंगल होणार आहे माहिती असताना तुम्हाला कळतं दगड आली आणि पोलिसांना कळतच नाही दगड आली.
पोलिसांवर ज्यांनी दगडफेक केली त्या सगळ्या हातांवर कडक कारवाई केली जाईल असंही त्यांनी सांगितलंय. ज्यांनी ज्यांनी पोलिसांवर दगडफेक.
करा बाबा, त्यांचे हात तोडून टाका. तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही सर्व सत्ताधीश आहात, 240 चे पाशवी बहुमत आहे तुमच्याकडे, तोडून टाका हात, गरम करणार.
एक शेवटचा मुद्दा की एका खासदारानं शिवाजी महाराजांची उपमा दिलेली आहे मोदींना.
चांगलं आहे महाराष्ट्राला अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की शिवाजी महाराजांचा पुनर्जन्म म्हणजे नरेंद्र दामोदर दास मोदी.
मोदी म्हणजे.
मला माहित नाही मराठी माणसाच्या संवेदना, मराठी माणसाचा स्वाभिमान हा कुठे गेलाय, पण मला आनंद आहे की आपली तुलना आता गुजराती समाजाबरोबर व्हायला लागली.